नमस्कार शेतकरी मित्रो, मी कृषी मित्र दीपक वायाळ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया 4 अशी पिके जी आपल्याला 2 ते 3 महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळवून देऊ शकतात आणि आपण त्यापासून लाखोंमध्ये पैसा कमवू शकतो. तर बघूया आपण ही कोणती कोणती पिके आहेत. या पिकांची लागवड आपण नोव्हेंबर ते डिसेंबरमध्ये करून त्यांची हार्वेस्टिंग म्हणजे काढणी बरोबर उन्हाळ्यामध्ये येईल, कारण उन्हाळ्यामध्ये बऱ्यापैकी या पिकांना चांगला भाव असतो. तर मग शेतकरी मित्र बघूया आपण सर्वात पहिलं बघूया की कलिंगड. कलिंगड हे पीक आपण नोव्हेंबर डिसेंबरमध्ये लावून त्याची लागवड करून 2 महिन्यामध्ये त्याचं उत्पन्न घेऊ शकतो. अगदी 60 दिवसामध्ये त्याचं उत्पन्न आपल्याला मिळणार आहे. परंतु या पिकासाठी खर्च खूप करावा लागेल, म्हणजे खर्च जास्त येईल आणि उत्पन्न देखील त्या मानाने जास्त येईल. या पिकाचा बाजारभाव आपल्याला 10 ते 15 रुपयापासून तर 30 ते 35 रुपयापर्यंत या पिकाचा भाव मिळू शकतो. त्याचबरोबर दुसरं पीक आपण बघायचं जर म्हटलं तर खरबूज, म्हणजे त्याला मस्कमेलन देखील म्हणतात. खरबूज हे पीक उन्हाळ्यामध्ये चांगला भाव असतो, या पिकाला चांगली मागणी देखील असते. या पिकाला जास्त मागणी असल्यामुळे हे पीक जास्तीत जास्त 60 रुपये किलो या दरापर्यंत जाऊ शकतं. म्हणजे 10 रुपयापासून ते 60 रुपयापर्यंत याची आपण विक्री करू शकतो. हे पीक येतं 55 ते 60 दिवसामध्ये या पिकाचं उत्पन्न आपण घेऊ शकतो. त्याबरोबरच तिसरं पीक जर बघायचं म्हटलं आपण तर कॅबेज, कॉलीफ्लॉवर किंवा गोबी. गोबी हे पीक असं आहे, यामध्ये पत्तागोबी आणि फुलगोबी दोन्ही देखील येतात. पत्तागोबी जी आहे ती थोडी लवकर येते आणि फुलगोबी जी आहे ती थोडी 10 ते 15 दिवस जास्त घेते त्याच्यापेक्षा. हे देखील पीक खूप चांगले आहेत लागवडीसाठी. आपण या पिकाचं उत्पन्न देखील 60 दिवसांमध्ये घेऊ शकतो. चौथं पीक बघायचं झालं तर आपण बघू शकतो की काकडी. काकडी हे पीक 35 ते 40 दिवसामध्ये कापणीला येतं, म्हणजे मॅच्युरिटी लेवलला येऊन हार्वेस्टिंग चालू होते तेव्हापासून आपण त्याची कापणी करू शकतो. या पिकाला देखील बाजारामध्ये चांगला भाव राहू शकतो. उन्हाळ्यामध्ये नुकताच लग्नाचा हंगाम चालू झालेला असतो आणि या पिकाला चांगली मागणी असते. तर या पिकाचा रेट जो आहे तो उन्हाळ्यामध्ये 5 रुपयापासून ते 30-40 रुपयापर्यंत पर kg हे पीक विकतं. तर मित्रो, आपण या पिकांमधून कोणतंही एक पीक सिलेक्ट करू शकता किंवा तुमच्या आवश्यकतेनुसार शेतीनुसार तुम्ही पिकं घेऊ शकता. या पिकांना पाण्याची देखील खूप आवश्यकता असते. आणि मित्रो, यामध्ये आपण बघितलं कलिंगड आणि खरबूज या पिकांना जर तुम्ही मल्चिंग केली तर खूप चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊ शकता. या दोन्ही पिकांना ड्रीप केल्यानंतर देखील खूप उत्पन्नात वाढ होते, कारण ड्रीपमधून आपण वेगवेगळे खतं, न्यूट्रिएंट्स देऊ शकतो. आणि मित्र, या पिकांना सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्प्रेइंग्स, फवारण्या. फवारण्या घेणं महत्त्वाचे आहेत, कारण यावरती किडीचा, रोगांचा प्रादुर्भाव होतो. तो टाळण्यासाठी आणि चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळवण्यासाठी तुम्ही या फवारण्या वगैरे घेऊन चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळवू शकता. धन्यवाद शेतकरी मित्र.